विद्यार्थी मित्रांनो, इझी जॉमेट्री विथ राज या शैक्षणिक चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत राज्य शासनाने सुरू केलेल्या स्वाध्याय या योजनेबद्दल. राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रश्नमंजुषा त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या फोनवरती व्हॉट्सअप नंबरवरती प्राप्त होणार आहे. ही योजना तीन नोव्हेंबरपासून सुरू झालेली आहे, परंतु जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ती पोहोचण्यासाठी राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे व्हॉट्सअप नंबर देण्यात आले आहेत. त्या विद्यार्थ्यांना त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्यांना दर शनिवारी हे प्रश्न उपलब्ध होणार आहेत. स्वाध्याय याचा अर्थ आहे student WhatsApp based digital home assessment योजना. तर विद्यार्थ्यांना दर शनिवारी ही प्रश्नमंजुषा मिळणार, फोनवरती उपलब्ध होणार आहे. त्याचा उपयोग करून शिक्षक, विद्यार्थी आणि पालक विद्यार्थ्यांच्या सद्यस्थितीबद्दल नियमित माहिती मिळवू शकतील. तसेच राज्यातील विद्यार्थ्यांची पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान वाढविण्याचं एक साधन म्हणून याचा वापर होणार आहे. सध्या सुरुवातीला मराठी भाषा आणि सेमी इंग्रजी माध्यमातील मराठी आणि गणित विषयाची सुरुवात झालेली आहे. थोड्याच दिवसात उर्दू माध्यमसुद्धा सुरू होणार आहे. तर प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे व्हॉट्सअप नंबर देण्यात आले आहेत. त्यावरती विद्यार्थ्यांना हाय, हॅलो किंवा नमस्कार असा एक मेसेज पाठवायचा आहे आणि त्या विद्यार्थ्यांना त्या व्हॉट्सअप नंबरवरून दर शनिवारी हे प्रश्न प्राप्त होणार आहेत. तर नागपूर विभागातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा, तसेच अमरावती विभागातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या दोन विभागांसाठी एकच व्हॉट्सअप क्रमांक आहे, तो म्हणजे पंच्याऐंशी नऊशे पंचावन्न चोवीस पाचशे पंधरा. तसेच औरंगाबाद विभागासाठी औरं या विभागातील औरंगाबाद, नांदेड, जालना, लातूर, उस्मानाबाद, बीड, परभणी, हिंगोली यासाठी व्हॉट्सअप क्रमांक आहे पंच्याऐंशी नऊशे पंचावन्न चोवीस पाचशे सोळा. तर कोकण विभागातील मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी नंबर आहे पंच्याऐंशी नऊशे पंचावन्न चोवीस पाचशे अठरा. तर पुणे विभागातील कोल्हापूर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली यासाठी व्हॉट्सअप क्रमांक आहे पंच्याऐंशी नऊशे पंचावन्न चोवीस पाचशे एकोणावीस. तर नाशिक विभागातील नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांसा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी पंच्याऐंशी नऊशे पंचावन्न चोवीस पाचशे सतरा या व्हॉट्सअप क्रमांकावरती विद्यार्थ्यांना हॅलो किंवा नमस्कार असा मेसेज पाठवायचा आहे आणि त्यांना दर शनिवारी त्या प्रकारचे प्रश्न प्रश्नमंजुषा त्यांच्या व्हॉट्सअप नंबरवरती प्राप्त होणार आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक माहितीसाठी अपडेट राहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळेल. Thank you.